त्रिवेणी ग्रुप माई रत्ना अलका. माझे नाव सौ प्रतिभा ओंकार लाड, मालेगाव. मी कृष्णाचे गाणे म्हणत आहे. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. घरी आले देव त्यांच्या चरणी ठेवा भाव. घरी आले देव त्यांच्या चरणी ठेवा भाव. मुखी म्हणा राम शिव होईल आनंद. मुखी म्हणा राम शिवाला होईल आनंद. घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद. घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. सर्व साक्षी ईश्वर करो त्याला नमस्कार. सर्व साक्षी ईश्वर करो त्याला नमस्कार. करोनिया मन स्थिर आनंदे आनंद. करोनिया मन स्थिर आनंदे आनंद. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. घालीते मी रांगोळी गोविंद गोविंदा. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. दास नामायाची जणी करीत से विनवणी. दास रामायाची जणी करीत से विनवणी. म्हणा रात्र दिवस म्हणी गोविंदा गोविंदा. म्हणा रात्र दिवस म्हणी गोविंदा गोविंदा.
दास नामायाची जनी करीत असे विनवणी. दास नामायाची जनी करीत असे विनवणी. म्हणा रात्रंदिवस म्हणी गोविंदा गोविंदा. म्हणा रात्रंदिवस म्हणी गोविंदा गोविंदा. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. घालीते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. जय कृष्ण भगवान की जय.